महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत कलाकार कोणाकडे आहे अफाट संपत्ती? मित्रांनो, मुंबई ही स्वप्नांची नगरी आहे आणि या नगरीने अनेकांना कोट्याधीश बनवले आहे. आपण रोज पडद्यावर ज्या कलाकारांना पाहतो त्यांचे राहणीमान, त्यांचे बंगले आणि त्यांच्या गाड्या पाहून आपल्या मनात नेहमी एक प्रश्न येतो की नक्की सर्वात श्रीमंत कोण असेल? तुम्हाला वाटत असेल की एखाद्या खान सुपरस्टारकडे सर्वाधिक संपत्ती असेल, पण थांबा, नंबर 1 वर जे नाव आहे ते ऐकून तुमचे डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाही. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात राहणारे 10 सर्वात श्रीमंत हिंदी कलाकार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण 1 नंबरची संपत्ती तुमच्या कल्पनेपलीकडे आहे. आपल्या यादीत 10व्या क्रमांकावर येतो बॉलिवूडचा ॲक्शन स्टार Tiger Shroff. मुंबईत राहणारा टायगर केवळ आपल्या डान्स आणि स्टंटसाठीच प्रसिद्ध नाही, तर त्याने अल्पावधीतच मोठी संपत्ती कमावली आहे. जिम साखळी आणि ब्रँड एंडोर्समेंटच्या माध्यमातून टायगरची एकूण संपत्ती सुमारे 150 कोटी रुपयांच्या आसपास आहे. तरुण पिढीमध्ये त्याची क्रेज पाहता ही संपत्ती येणाऱ्या काळात वेगाने वाढणार आहे. 9व्या क्रमांकावर आहे बॉलिवूडचा एनर्जी किंग रणवीर सिंग. मुंबईत जन्मलेला आणि वाढलेला हा कलाकार आज सर्वात महागड्या अभिनेत्यांपैकी एक आहे. त्याने आपल्या अभिनय कौशल्याने आणि जाहिरातीच्या माध्यमातून प्रचंड पैसा कमावला आहे. वांद्रे आणि प्रभादेवी सारख्या भागात त्याचे महागडे फ्लॅट्स आहेत. रणवीरची एकूण संपत्ती साधारण 300 ते 350 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. 8व्या क्रमांकावर आहे कपूर खानदानाचा वारस रणबीर कपूर. रणबीरचे पाली हिल येथील वास्तू घर हे मुंबईतील सर्वात आलिशान घरांपैकी एक आहे. अनेक सुपरहिट चित्रपट आणि ब्रँड व्हॅल्यूमुळे रणबीरची एकूण संपत्ती 350 कोटी रुपयांच्या वर आहे. त्याची जीवनशैली राजेशाही आहे आणि त्याच्याकडे महागड्या गाड्यांचे मोठे कलेक्शन देखील आहे. आता वळूया 7व्या क्रमांकाकडे, जिथे आहे सिंगम अजय देवगण. जुहूमध्ये राहणारा अजय केवळ अभिनेता नाही, तर तो एक मोठा निर्माता आणि बिझनेसमॅन सुद्धा आहे. स्वतःचे प्रायव्हेट जेट आणि मुंबईत अनेक मालमत्ता असलेला अजय देवगण सुमारे 450 ते 500 कोटींचा मालक आहे. साधी राहणी असली तरी त्याची संपत्ती मात्र खूप मोठी आहे. 6व्या क्रमांकावर आहे बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार. वर्षाला 4 ते 5 चित्रपट देणारा अक्षय सर्वाधिक टॅक्स भरणारा अभिनेता म्हणून ओळखला जातो. मुंबई जुहूच्या समुद्रकिनारी असलेल्या त्याच्या आलिशान घराची किंमतच करोडोंमध्ये आहे. अक्षयची एकूण संपत्ती 2000 कोटी रुपयांच्या घरात आहे, पण तरी तो नंबर 1 नाही. विचार करा, पुढचे कलाकार किती श्रीमंत असतील.
पाचव्या क्रमांकावर आहे मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान. त्याचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर जेवढे रेकॉर्ड मोडतात तेवढीच त्याची संपत्ती वाढत जाते. वांद्रे येथे राहणाऱ्या आमिरची एकूण संपत्ती सुमारे 1600 ते 1800 कोटी रुपये आहे. तो खूप निवडक जाहिराती करतो, पण त्यातून मिळणारा मोबदला हा अफाट असतो. चौथ्या क्रमांकावर आहे पतौडीचा नवाब सैफ अली खान. सैफकडे केवळ अभिनयातून कमावलेला पैसा नाही, तर त्याची वडिलोपार्जित पतौडी पॅलेस सारखी मालमत्ता देखील आहे. मुंबईत वांद्रे येथे राहणाऱ्या सैफची एकूण संपत्ती 1200 कोटी रुपयांच्या वर असून त्याच्या मालमत्तेचे एकूण मूल्य पाहता तो या यादीत खूप वरच्या स्थानी आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे सगळ्यांचा आवडता लाडका भाईजान सलमान खान. गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये राहणारा सलमान आज एका चित्रपटासाठी 100 कोटीहून अधिक मानधन घेतो. त्याचे बीइंग ह्युमन हे ब्रँड आणि प्रोडक्शन हाऊस यामुळे त्याची एकूण संपत्ती 3000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. सलमानच्या नावावर मुंबई आणि पनवेलमध्ये अनेक मोठ्या मालमत्ता आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहे बॉलिवूडचे महानायक amitabh bachchan. जुहू येथील जलसा, प्रतीक्षा आणि जनक अशा अनेक बंगल्यांचे मालक असलेले बच्चन साहेब आजही वयाच्या 80व्या वर्षी तितकेच सक्रिय आहेत. त्यांनी केवळ चित्रपटातूनच नाही तर शेअर्स आणि स्टार्टअप गुंतवणुकीतून अफाट पैसा कमवलेला आहे. त्यांची एकूण संपत्ती 3500 कोटी रुपयांच्या अधिक असल्याचे मानले जाते. आता वेळ आली आहे त्या नावाची ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. महाराष्ट्रात राहणारा आणि संपूर्ण जगावर राज्य करणारा पहिल्या क्रमांकाचा सर्वात श्रीमंत कलाकार शाहरुख खान.
मन्नत बंगल्याचा मालक आणि रेड चिलीज एंटरटेनमेंटचा मालक असलेला शाहरुख खान सुमारे 6000 कोटी रुपयांहून अधिक संपत्तीचा मालक आहे. जगभरातील श्रीमंत अभिनेत्यांच्या यादीत तो अनेकदा पहिल्या पाचमध्ये असतो. तर मित्रांनो, या यादीतील तुमचा आवडता कलाकार कोण आणि तुम्हाला कोणाची संपत्ती ऐकून सर्वात जास्त धक्का बसला? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच रंजक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.